नमस्कार मित्रांनो, प्रेम, रिलेशनशिप, लग्न, ब्रेकअप, घटस्फोट इत्यादी खाजगी गोष्टींमुळे सेलिब्रिटी चर्चेत असतात. सध्या बॉलिवूडमध्ये लग्नाचे वारे वाहत आहेत, पण झगमगत्या विश्वात अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांनी लग्न करण्याचा निर्णयच घेतला नाही. बॉलिवूडमध्ये अनेक अभिनेत्रींच्या आयुष्यात रिलेशनशिपमुळे दुःख आणि एकटेपणा आला, ज्यामुळे अभिनेत्रींना आलेल्या प्रसंगावर मात करणं फार कठीण झालं. पण काही अभिनेत्रींच्या आयुष्यात प्रेमाची एंट्री तर झाली, पण ते नातं लग्नापर्यंत पोहोचू शकलं नाही. अगेर अखेर अभिनेत्रींनी लग्न न करता स्वतःच्या आयुष्यात आनंदी राहण्याचा निर्णय घेतला. पण झगमगत्या विश्वात अशी एक अभिनेत्री आहे जिला लग्नाची भीती वाटते आणि ज्या अभिनेत्रीला लग्नाची भीती वाटत असून ती दुसरी तिसरी कुणी नसून फॉर मोर शॉर्ट्स फेम अभिनेत्री सयानी गुप्ता आहे. सध्या सर्वत्र सयामी गुप्ता हिच्या खाजगी आणि प्रोफेशनल आयुष्याची चर्चा रंगत आहे. ती म्हणते, आता वेळ पूर्णपणे बदलली आहे, सत्य आता पूर्णपणे बदललं आहे, सर्व काही ठीक आहे, पण एका गोष्टीची मला अधिक भीती वाटते, ती म्हणजे जेव्हा पुरुष पत्नीची फसवणूक करतात आणि एखाद्याची फसवणूक करणं फार चुकीचं आहे, मग ते नातं कोणतंही असो. अभिनेत्रीचे वय चाळीस पर्यंत आलेले आहे, तरीसुद्धा ती सिंगल आहे. ती म्हणते, नात्यात होत असलेल्या फसवणुकीमुळे मला लग्न करायचं नाही आणि मला लग्नाची भीतीही वाटते, असं तिने सांगितलंय.